नमस्कार, महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्यामधील वाद पुन्हा एकदा सुरू झालेला आहे. विधानसभेच्या अधिवेशनामध्ये एकनाथ शिंदेंनी परत एकदा ठाकरेंवरती निशाणा साधला होता. आम्ही सोन्या चांदीचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही, आम्ही सर्वसामान्यांना सोन्याचे दिवस आणण्यासाठी आलो, असं वक्तव्य एकनाथ शिंदेंनी त्यावेळेस केलं होतं. पण आता यावरून ठाकरे गटाचे नेते सुद्धा आक्रमक झालेले आहेत. संजय राऊतांनी या बाबतीत प्रतिक्रिया दिलेली आहे. संजय राऊत म्हणाले की एकनाथ शिंदेंना सोन्या चांदीचे दिवस हे फक्त शिवसेनेमुळे आले. शिंदेंना आमदारकी, मंत्रीपद हे फक्त बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरेंमुळे मिळालं. त्यांनी जी संपत्ती जमवलेली आहे ती फक्त शिवसेनेच्या बळावरती जमवलेली आहे. पुढे बोलताना ते म्हणाले की एकनाथ शिंदेने जमवलेले सोन्या चांदीचे चमचे सुद्धा अजय आसरकडे आहे आणि हा अजय आसर आता ते सगळं घेऊन दुबईला फरार झालेला आहे. त्यामुळे तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्याची हकालपट्टी केलेली आहे. अशा प्रकारे संजय राऊतांनी एकनाथ शिंदेना जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. तर मंडळी, संजय राऊतांच्या या वक्तव्यावरती तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.